नमस्कार, Priya's Cooking Vlogमध्ये मी प्रिया तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण चपातीसाठी पीठ कसं मळायचं ते बघणार आहोत. सगळ्यात आधी एका परातीमध्ये मी 2 वाट्या कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ घेतलंय. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे कणिक मळून घ्यायचं आहे. कणिक आपल्याला थोडं सैलसरच भिजवायचं आहे. अगदी पुरणपोळी इतकं सैल नाही, पण मऊ मात्र नक्कीच भिजवायचं आहे. तर अशा पद्धतीनं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. बऱ्याच जणी सुरुवातीलाच कणिक 4-5 मिनिटं तिंबत बसतात, पण आज आपण तसं न करता कणिक अगदी मऊसर अशी मळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीनं आपण कणिक मळून घेतली आहे. अजिबात तिंबत वगैरे न बसता आपण ही कणिक फक्त ओलवून घेतलेली आहे. आता त्यावर झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं आपल्याला ही कणिक अशीच बाजूला ठेवून द्यायची आहे. अंदाजे 20 मिनिटं ही कणिक मी बाजूला ठेवून दिलेली होती. तर असं केल्यामुळे काय होतं, पिठाचा कणन कण छान भिजला जातो. त्यामुळे परत आपल्याला खूप जास्त वेळ पीठ तिंबत बसण्याची किंवा मऊ करत बसण्याची गरज पडत नाही. फक्त पाण्यामध्ये थोडासा हात बुडवायचा आणि मिनिटभर कणिक हलक्या हाताने मळून घ्यायची आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे पोळ्यांसाठीची कणिक खूप जास्त घट्ट भिजवायची नाही. जर तुम्ही कणिक घट्ट भिजवली तर त्याच्या पोळ्या मऊ न होता थोड्या वातड होतात. आता सगळ्यात शेवटी चमचाभर तेल लावून हे पीठ आपल्याला हलकंसं मळून घ्यायचं आहे. अगदी मिनिटभर एकसारखं आपल्याला हे पीठ करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे पोळ्या खूप छान लुसलुशीत अशा होतात. आता लगेच पोळ्या बनवायला आपण सुरुवात करू शकतो. खूप छान होतात, अगदी मऊसर होतात. तुम्ही नक्की करून बघा. पोळ्यांचा व्हिडिओ आपण नंतर कधीतरी नक्की बघूया. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.